नमस्कार. नांदेड महानगरातील धार्मिक वैभव असणारे चैतन्यनगर शिवमंदिर या ठिकाणी राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या दिव्य प्रेरणेने तथा नांदेड महानगरातील तमाम समाज बांधवाच्या सहकार्याने अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळ्याचे आयोजन दिनांक 25 एप्रिल 2024 ते दिनांक 2 मे 2024 या कालावधीपर्यंत केलेले असून, तरी या अखंड शिवनाम सप्ताहाच्या अनुषंगाने होणाऱ्या शिवपाठ, ग्रंथराज परमरहस्य पारायण, प्रवचन, कीर्तन, व्याख्यान, भजन या सर्व कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवून तथा तन्मनधनाने या कार्यात सहकार्य करून कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन अखंड शिवनाम सप्ताह ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळा समिती, शिवमंदिर, चैतन्यनगर, नांदेड यांच्या वतीने करण्यात आले आहे. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रमाची रूपरेषा पुढीलप्रमाणे असून, पहाटे 5 ते 6 शिवपाठ, 6 ते 7 श्रीचा अभिषेक, सकाळी 9 ते 10 ग्रंथराज परमरहस्य पारायण, 11 ते 12 प्रवचन, दुपारी 3 ते 4 गाथा भजन, 5 ते 6 शिवपाठ रिंगण सोहळा, रात्री 9 ते 11 शिवकीर्तन, 11 वाजेनंतर नामांकित गायक, वादक, भजनी मंडळ यांचे सुश्राव्य शिवजागर होईल. तरी अशा प्रकारे या कार्यक्रमाची रूपरेषा असून या अखंड शिवनाम सप्ताह ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळ्याचा लाभ घेण्याचे आवाहन अखंड शिवनाम सप्ताह ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळा समिती, शिवमंदिर, चैतन्यनगर, नांदेड यांच्या वतीने करण्यात आले आहे.
आणि स्वर नाही, स्वर नाही.
अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज पारायण सोहळा वर्षे तिसरं आहे. गेल्या 3 वर्षापासून सतत 25 एप्रिल ते 2 मेपर्यंत हा कार्यक्रम आम्ही राबवत असतो. अनेक मान्यवरांना, विशेषतः गुरुवर्यांना आम्ही बोलवत असतो. त्यामध्ये यावर्षी आम्ही गुरुवर्य शब्र सिद्धिदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरा, शब्र 108 पादेश्वर शिवाचार्य महाराज गिरगाव, श्री शब्र 108 वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज वसमत, श्री शब्र 108 विश्वचैतन्य शिवाचार्य महाराज आष्टीकर, श्री शब्र 108 राजेश्वर शिवाचार्य महाराज अहमदपूरकर, श्री गुरुवर्य शिवलिंग गुरु महाराज हुलसूर या गुरुवर्यांना आम्ही यावर्षी निमंत्रित केलेलं आहे. दरवर्षी अनेक वेगवेगळे गुरुवर्य या ठिकाणी येऊन आशीर्वचन लोकांना देत असतात आणि बऱ्याचशा लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे.
नांदेड महानगरातील सर्व शिवभक्तांना कळविण्यात येते की चैतन्यनगर शिवमंदिर नांदेड येथे समितीच्या वतीने अखंड शिवनाम सप्ताह व परमरहस्य पारायण सोहळ्याचं आयोजन दिनांक 25/4/2024 ते 2/5/2024 या कालावधीमध्ये करण्यात आलेला असून सप्ताहामध्ये दैनंदिन कार्यक्रम सकाळी 5 वाजता शिवपाठ, 6 ते 7 श्रीचा अभिषेक होईल, 9 ते 11 परमरहस्य पारायण ग्रंथाचं पारायण, 11 ते 1 प्रवचन, 3 वाजता गाथा भजन, 5 ते 6 महिलांचा रिंगण सोहळा आणि रात्री 8:30 ते 11 या कालावधीमध्ये कीर्तन आणि त्यानंतर शिवजागर अशा पद्धतीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी सर्व शिवभक्तांना व महानगरातील सर्व सद्भक्तांना विनंती करण्यात येते की या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.
शिरोमणी मन्मथस्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत वसुंधरा रत्न शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. माझं नाव यशोदाबाई किशनराव शिराळे फुलकस, मी राहणार. पण मला आप्पाच्या सहवासात राहून फार वाटते की कुठंतरी व्हावं, पण ह्या चैतन्य नगरामध्ये एक सप्ताह व्हावा म्हणून मला आता 25 वर्षापासून आम्ही या गावाला राहतो नांदेड जिल्ह्यामध्ये, म्हणून खरोखर ह्या शिवभक्तांनी हे एवढा कार्यक्रम घेतला, माझ्या मनाला सुद्धा आनंद वाटतो की चैतन्य नगर नांदेड असून पण ह्या गावामध्ये हे उदगिरे सर, पांडागळे सर, झालं पटणे सर, पुष्कळ महिला मंडळ, पुरुष मंडळ एवढा सप्ताह मोठा 3 वर्षापासून करतात. आणि 3 वर्ष झालं मी पण याच्यामध्ये भाग घेऊन हो राहते. माझा गेले वर्षी माझ्या महादेवानं परीक्षा पाहून हात मोडला, पण यंदा पण मला याची इच्छा झाली बरं का, कारण का वाचे लागे छंद शंकर नामाचा, मणी आनंदाचा पूरव आहे, अशी एक माझ्या मनामध्ये इच्छा आहे.